नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या हे तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
आणि नव्या ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
तर आज आहे संडे आणि संडे तुम्हाला आता कळालं असेल की आमचा संडेचा दिवसच खूप उशिरा सुरू होतो. तर सध्या वाजले साडे अकरा. हो सही. आणि मम्मी पप्पा आमच्या सकाळीच गावी गेलेत. ऍक्च्युली आमच्या घरामध्ये कोण म्हणजे पप्पांच्या नातेवाईकांमध्ये एक जण एक्सपायर झालं. हो, हा बघा, मी ग्लास दाखवतो, तिचा ग्लास दाखवते. हा दाखव. हुशार आहे, हा गुड गर्ल तू पी. हम्म. तर मम्मी आमची सकाळीच जाताना ऑलमोस्ट म्हणजे आमच्यासाठी चपात्या वगैरे करून गेले. तर आजचा माझा प्लॅन असा होता की आज प्रियंकाला किचन मधून पूर्ण सुट्टी देऊन सगळं किचन आज मी सांभाळणार आहे, म्हणजे अगदी ब्रेकफास्ट पासून ते डिनर पर्यंत. तर सग- हो गं बाबू, तर डिनर मध्ये काहीतरी, सॉरी लंच मध्ये काहीतरी वेगळं बनवायचं होतं, पण मम्मी आमची आमच्यासाठी चपात्या बनवून गेली आम्हाला न सांगताच. त्याच्यासाठी बघूया लंच मध्ये मी काहीतरी वे- भाजीच बनवेन जेणेकरून त्या चपात्या संपतील. आणि जे लंच मध्ये बनवायचा प्लॅन केला होता ते ब्रेकफास्ट मध्ये बनवणार. आज प्रियंकाला पूर्ण सुट्टी असेल, तर काय काय बनवते हे सगळं <laughs> रेसिपी सकट मी तुमच्याशी शेअर करेन, ब्लॉग बघत राहा. सध्या तरी आम्ही पारुश आहोत. देवपूजा मम्मी सकाळी जाताना करून गेली, त्याच्यामुळे ते आज लेट झालंय सगळं, तर सुट्टी आहे.
आज लेट सगळं, संडे खूप लेट. आज जिमला पण सुट्टी आहे, त्याच्यामुळे लेट सगळं आज.
तर सुरुवात तर मी माझ्यासाठी मस्त ड्रायफ्रूट मिल्कशेक बनवलाय. कॉफी कुठे गेली? आणि प्रियंकासाठी मस्त गरमागरम कॉफी बनवले. आता हे पिऊन मग आम्ही फ्रेश होतो, आंघोळ वगैरे करतो, सईला सुद्धा आंघोळ घालायचे आणि मग मी जेवणाला सुरुवात करेन. सो काय बनवतोय ते दाखवेन तुम्हाला.
काही विवस बोलतील यांच्याकडून काय चांगलं घेण्यासारखं, एवढ्या लेट उठतात. पण आमचा संडेचा दिवस
मग हा संडेचाच दिवस, तर बाकीचे दिवस तर तुम्ही बघता की सकाळी सहा वाजल्यापासून म्हणजे जवळजवळ साडेपाच वाजल्यापासून आमचा दिवस सुरू होतो.
बाकीच्या दिवशी रोज पाच साडेपाच वाजता दिवस सुरू होतो. काय चालते मला हे,
<laughs> काय चालते तू?
काय पण काय पण उचलते.
आणि तोंडात घालते. तर चला आता हे संपवतो आणि फ्रेश होतो. मग काय काय रेसिपीज असणार आहेत ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दिसेल. तर एका ताईंनी कमेंट केलेली की प्रियंकाच्या रेसिपीज बघायला आवडतील म्हणून, तर प्रियंकाच्या नाही पण आज मी बनवणार आहे, तर माझ्या रेसिपीज मी शेअर करेन.
मी संध्याकाळी बहुतेक
नाही, आज तुला पूर्ण सुट्टी आहे, तर तुला आज काहीच नाही.
संध्याकाळी बनवायचे ना, संध्याकाळी पाहुणे येणार आहेत आमच्या घरी
पण आपण ते कदाचित कॅन्सल होतील, कारण मम्मी पप्पा गावी गेले त्याच्यामुळे ते येणार नाहीत बहुतेक. पण जर ते झालं तर मग प्रियंका बनवेल.
बहुतेक बहुतेक.
बघूया कोण बनवते आम्हाला अजून माहित नाही, पण सध्या तरी माझाच प्लॅन आहे. तर ज्या काही रेसिपीज असतील त्याच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुमच्याशी शेअर करू. ब्लॉग बघत राहा, फ्रेश होता आणि मग भेटतो. Stay tune.
Sai
मांडी घालतो आधी, मांडी घाल. काय होतं तुला? धर.
तिला नाही आवडत दुधाच्या अशा काय गोष्टी.
नाटकी आहे. तर मित्रांनो मस्तपैकी फ्रेश झालोय दोघं पण. आता प्रियंका चार्वीला आतमध्ये झोपवते, पण रडायचा आवाज येत असेल, तिची झोपायची वेळ झाली. तर तोपर्यंत मी इकडे करतोय लंचची तयारी. तर तुम्हाला दाखवतो मी आज काय बनवतोय. तर लंचमध्ये मी बनवणार आहे शेवभाजी आणि चार्वीसाठी डाळ भात, त्याची पण तयारी करून घेतली. तर आता रेसिपी म्हटलं तर हे सगळं मी आधी भाजून घेणार आहे आणि मग याचं वाटण करून मग भाजी बनवायची. So let's start. तर आता कॅमेऱ्यामध्ये मी दिसतोय का नाही माहीत नाही, पण कढई दिसत असेल. तर सगळ्यात पहिले तर मी यूट्यूबवरतीच बघितली ही रेसिपी, माझी मम्मी पण बनवते शेवभाजी मस्त, माझ्या पप्पांची फेवरेट आहे. तर हे सगळं भाजून घ्यायचं आधी, नंतर डाळ भात बनवूया. सगळ्यात पहिले तर कांदा, पण ते मी संध्याकाळी बनवेन. थोडंसं तेल, तर कांदा भाजत आला आपला, खोबरं टाकतो. आलं पण टाकणार होतो याच्यात मी, पण प्रियंकाला आल्याची टेस्ट आवडत नाही कशातच, त्याच्यामुळे मग मी तो आलं स्किप केलंय. आता मी काय परफेक्ट शेफ नाहीये, पण बरेच लोक म्हणत असतात दादा रेसिपी शूट करून दाखवत जा, दादा रेसिपी शूट करून दाखवत जा, म्हणून म्हटलं चला आज आपण बनवतोय तर रेसिपी पण शूट करूया. मला माहिती आहे माझ्यापेक्षा चांगलं चांगलं जेवण तुम्ही लोक बनवत असाल, कारण आपले फॉलोअर्स खूप भारी आहेत. मला माहिती आहे, कारण माझ्यापेक्षा खूप वयाने मोठे, अ, ज्या काय आहेत ते आपले व्हिडिओज फॉलो करतात आणि बट ऑब्विस तुम्ही छानच जेवण बनवत असाल माझ्यापेक्षा, पण तरी पण आमचा हा छोटासा प्रयत्न, बघूया कशी होते. आता हे थंड होतंय तोपर्यंत सईसाठी भात लावला. झालंय बऱ्यापैकी थंड, झालं वाटतं.
वाटून घेतो. तर भात आपला रेडी झालाय आणि मसाला पण मी वाटून घेतलाय. आता मी तुम्हाला दिसणार नाही, फक्त कढई दिसेल परत, कारण रेसिपी जास्त महत्वाची. तर परत त्याच्यात थोडंसं तेल टाकतो. सईचा तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये आवाज येतच असेल, कारण तिला झोपवायचा प्रयत्न केला पण ती काय झोपत नाही. थोडंसं तेल आणि मसाल्याचा डब्बा. कढई आपली गरमच, थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, गरम मसाला. ऑलरेडी आपण भाजलेलं आहे, त्याच्यामुळे परत भाजायची गरज नाही, पण थोडंसं फ्राय. थोडीशी हळद, कलरवाली पावडर आहे, धना पावडर, गरम मसाला, थोडंसं लाल तिखट. शेव आपली तिखट आहे, त्याच्यामुळे भाजी थोडी तिखटच लागेल, त्याच्यामुळे मसाला थोडासा टाकतो. तर याच्यात मी टाकणार आहे गरम पाणी. दोघंच आहे आम्ही जेवायला, त्याच्यामुळे थोडीशी भाजी आली की गॅस बंद करायचा आणि शेव जी आहे ती आपली ती आपण जेवताना टाकायची, म्हणजे ती लूज नाही होणार. सॉरी, याच्यात मीठ टाकायचं राहिलं. मीठ. तर इकडे आपली शेवभाजी रेडी झालेली आहे, ज्याच्यात शेव मी आता जेवताना टाकेन आणि चारवीसाठी डाळ भात.
सो स्वयंपाक तर रेडी झालाय, बघूया जेवताना भेटूया. चारवीचा आवाज तुम्हाला बॅकग्राऊंडला येत असेल कारण ती काही झोपली नाही. सो बघूया आता प्रियंकाला विचारूया कसं झालंय जेवण. माझा मेनू रेडी झालाय. ऍक्च्युली आमच्याकडे ना पाहुणे आले अचानक, जे कॅन्सल सकाळी तुम्हाला म्हटलं की कॅन्सल होणार होते, पण आले मग त्याच्यामुळे आम्हाला जेवायला खूप उशीर झाला.
उशीर म्हणजे चार वाजले, चार
चार वाजले जेवायला, दुपारचं जेवण करायला.
चार.
तर बघूया भाजी रेडी झाली. आता प्रियंका आपल्याला टेस्ट करून सांगेल कशी झाली. Time for tasting. सांगा आता कशी झाले. तू खा, तू खा, तू खा, तू आधी खा.
खूप भारी झालं, खूप म्हणजे खूप छान, खूपच झाली.
नक्की खोटं नको बोलू हा.
शप्पथ खूप भारी झाली आहे. काय टाकले वेगळं असं?
काहीच नाही, नॉर्मल रेसिपी बघ आता. व्हिडिओ शूट, व्हिडिओ अपलोड होईल या
खूप टेस्टी आहे, म्हणजे रेस्टॉरंटमध्ये पण एवढी टेस्टी भाजी नसते. खूप भारी झाली, शपथ मस्त झाली.
होपफुली. तर मी टेस्ट करतो, बघूया.
मी पण बरोबर
छान छान आहे हो.
खूप भारी झाली, एकच नंबर,
मस्त झाले.
थोडंच नाही,
माझी रेसिपी आवडली तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप भारी झाले.
खूप म्हणजे खूपच मस्त झाले.
तर चला आता जेवतो कारण ऑलरेडी खूप उशीर झालाय. डायरेक्ट आता संध्याकाळी भेटतो तुम्हाला डिनर प्रिपेअर करताना. संध्याकाळी मी डिनर किती वाजता करू माहित नाही, कारण आता चार वाजता जेवतोय, उशिराच करूया, पण संध्याकाळी स्पेशल पदार्थ बनवणार आहे काहीतरी. तर चला आता संध्याकाळी डिनर बनवताना तर प्रियंकासाठी स्पेशल काहीतरी बनवायचं आहे, जे मी लंचमध्ये बनवणार होतो. तर भेटूया संध्याकाळी. तो मित्रांनो झालेले आहे संध्याकाळ. संध्याकाळ म्हणजे ऑलमोस्ट रात्र साडेदहा वाजलेत रात्रीचे. तर दुपारी तसं की तुम्हाला माहिती आहे आम्ही रात दुपारी चार वाजता जेवलो, त्याच्यामुळे मग म्हटलं संध्याकाळचं जेवण थोडंसं आपण उशिराच करूया. आणि काय बनवणार आहे ते दाखवतो तुम्हाला. पण इकडे बघा चारवी, चारवी ही सकाळपासून तुम्हाला दिसली होती. हाय कर बेटा, <laughs> कारण चारवीचा हाय मॅन्डेटरी आहे ना ब्लॉग मध्ये. हो. <laughs> मम्माला दे.
मम्माला
खायचे? हो खायचे. <laughs> तुम्हाला विचारते स्वतःच खाते.
मम्माला कशी
मम्माला कशी दे. तर चला मला डिनरचं प्रिपरेशन करायचंय, तर काय बनवतोय डिनरमध्ये ते तुम्हाला दाखवतो. हो हां, टायगर कुठे?
टायगर, हा टायगरला कशी
हां टायगरला कशी दे.
नाही.
आता खाण्यात बिझी आहे. चला मी करतो डिनरचं प्रिपरेशन. प्रियंकाला करू दे आराम, सुट्टीचा दिवस आहे तिचा आज.
तर जसं की मी तुम्हाला सकाळी म्हटलं, संध्याकाळी मी काहीतरी वेगळं बनवणार आहे. तर मी बनवतोय चीज टोस्ट सँडविच. त्याच्यासाठी ब्रेड आणि हे सगळं प्रिपरेशन मी करून ठेवलं आहे आणि त्याची चटणी बनवायची. याच्यामध्ये थोडासा पुदिना, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण आणि त्याच्यात थोडंसं आलं आणि जिरं टाकायचं आहे. मग ते मिक्सरला बारीक करून याची चटणी बनवू. चलो, तर इकडे मी चटणी बनवून घेतलेली आहे, बटाटा सोलून घेतलाय. आता हे सगळं मिक्स करायचं आहे, याच्यामध्ये चीज टाकायचं आणि मग आपण सँडविच बनवायला घेऊ. तर हे मिक्सर रेडी आपला, त्याच्यात मी चीज टाकतोय पाहिजे एवढं. त्यामुळे प्रियंका भरपूर चीज आवडते ना, ते लक्ष द्या. तुम्ही दोघी पण खाली बसा, जाऊन जा, टीव्ही बघा जा,
खालीच नाही द्राक्ष ते
ते आणतो मी नंतर, जा तुम्ही.
काय नाही काय नाही त्याच्यात.
अजून एक सई जा खाली, टीव्ही बघ जा. कॅमेऱ्यात उभा राह तिथं तिथे जा. थांब दाखवता कुठे, हम्म सगळं दाखवायचंय. हम्म गुड गर्ल. कोणी घेतलाय फुगा? कोणी घेतला? मामानी ना? जा खाली जाऊन टीव्ही बघा मम्मा बरोबर, जा चल गो. गुड गर्ल. पडशील.
कधी होणार आहे? भूक लागली.
होईल, भूक लागली ना. झाली.
झालं. पण मी पण मी म्हणते तुम्हाला ना, मला करू.
चल
मी यांना म्हणते मी हेल्प करते, नाही मला ढकलून लावतायत.
जा, तुला आराम दिला ना.
आरामचं काय, आरामचा काय प्रश्न, उरकाय नको का?
हो उरके उरके जा, झालंय. तुम्ही दोघी खाली बसा, जा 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 ना, तिला पण घेऊन जा, ती त्रास देते.
हा, चल.
जा जा ताई,
दोघांनी केलं की होतं पटकन ना, करून देत नाही त्याच्यामुळे.
निघ जा सई जा.
हे बघ, हे बघ काय.
तर मम्मा बघ काय देते, जा. तर आता ब्रेडला बटर लावायचं, भाजी ठेवायची ह्याच्यामध्ये, झाले आपले सँडविच. प्रियंका मॅडम सर्व करूया गरम गरम. तर मित्रांनो इकडे मी सँडविच बनवतोय आणि इकडे बघा प्रियंका, म्हणजे बायकांना किती पण सुट्टी द्यायची म्हटलं तरी त्यांची काही ना काहीतरी कामं चालूच असतात. तो डिस्क्लेमर आहे, मी जरी सगळं स्वयंपाक करत असलो तरी बाकीची सगळी आवरावर, भांडी घासणे हे सगळं प्रियंकानेच केले आज. काय म्हणते प्रियंका?
तर चला याला मी बघा, याला मी हे लावून घेतलंय, काय बोलतात काय ग, बटर. आणि आता चटणी लावून इकडे आमच्याकडे सँडविच मशीन आहे, त्याच्यामध्ये मी ठेवणार आहे.
चीज पण टाका ना.
चीज टाकलंय ऑलरेडी त्याच्यात.
नाही, याच्यामध्ये
हा वरून ना, हा टाकतो त्याच्यामध्ये.
चीट डे आहे.
ते हे सगळं बनवून त्याच्यामध्ये ठेवतो.
संडे इथं चीट डे.
लगेच होतात, पाच दहा मिनिटात होऊन जातं त्याच्यामध्ये. चला तर आता त्याच्यात सँडविच करायला ठेवलेत मी. सो पाच मिनिटात आपले सँडविच रेडी होतील. रेडी दाखवते. ते बघ, मस्त सँडविच रेडी झालेत. त्याच्यावर बटर लावायचं आणि खायचं. तर मित्रांनो सँडविच रेडी आहेत. हे सई खाणार बेटा?
एवढं बनवलं डॅडने आपल्यासाठी. हम्म हाय हा.
साधं टेस्ट कर आणि सांग. गरम आहे का?
हम्म, कर.
कर कर,
टेस्टेस.
चुकून खा. हे हाय बेटा.
हाय बाळा, पाहिजे तुला?
हम्म खा. वा, <laughs> सईची रिॲक्शन किती भारी आहे.
मस्त मस्त, खूप खूप मस्त झालं.
छान झाले नक्की
हो तर आज हातामध्ये आता जादू आली तुमच्या.
का? बाकीच्या गोष्टी चांगल्या नाही होत माझ्या.
हा होतात की अशा रेग्युलर, पण पण आज खूप जास्त टेस्टी होत आहे, कारण दुपारची शेवभाजी पण खूप भारी झाली होती, खूप मस्त झाली होती.
सईची रिॲक्शन. सई कसं झालं बेटा? यम यम
असं कर, असं कर,
खाती.
खाते, आवडतं तिला पण तिखट, थोडं तिखटच आहे तरी पण खाते.
तर मित्रांनो जिच्यासाठी एवढं केलं होतं तिला तर आवडलं. हा हा खा.
खूप मस्त झालं,
बघा सईला तुमची किती काळजी. खा हा खा.
खा. हाय ना,
तर चला आजचा ब्लॉग मी इथेच थांबवतो कारण खूप उशीर झालाय. आता हाच आमचा डिनर आहे, जसं की सँडविचेस. आणि सईला तर आवडले, प्रियंकाला पण आवडले, तर मी टेस्ट करतो. हो हो हा हा. तर आज दिवसभर चारवीने आता आम्ही काय खाल्लं ते तर तुम्ही बघितलं. चारवीने काय खाल्लं तर चारवीने जसं की मी सकाळी बघितलं तुम्ही डाळ भात बनवला त्यासाठी तो खाल्ला.
ठीक आहे.
हम्म बरोबर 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 मस्त झालं.
गरम आहे बाळा, तुला दिली मी, खूप भारी झालं.
हा तर सकाळी चारवीने डाळ भात खाल्ला आणि दुपार आता संध्याकाळी तिने बिर्याणी खाल्ले जे ज्या आजीने दिली होती त्यासाठी.
हम्म.
तर चला आजचा ब्लॉग आम्ही इथेच थांबवतो. आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तुम्ही कम तुमच्या कमेंटचा आम्ही वाट बघतोय. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या.
लवकर सबस्क्राईब.
चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय. बाय कर. हा सई तुम्हाला किती देते.